नमस्कार. शेवटी होत्याचं नव्हतं झालेलं असतं. काहीही झालं तरी अर्जुन मात्र सायलीचं ऐकायला तयारच नसतो. अर्जुनने सायलीला मूर्ख बनवून घरातून पळ काढलेला असतो. तेव्हा सायली पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी तुम्ही माझं काहीतरी ऐका ना, तुम्ही माझ्या बाजूनी बोला ना पूर्णाजी, बघितलं ना अर्जुन सर कसे वागले ते. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, असं बांधून कोणी राहू शकतं का? तेव्हा लगेच सायली बोलते, मगाशी तर तुम्ही माझी बाजू घेतलीत आणि आता तुम्ही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, आता मी माझ्या नातवाची बाजू घेत आहे, कारण माझा नातू अगदी योग्य आहे. सायली, असं घाबरून काहीच साध्य होणार नाही, त्यापेक्षा त्याला जाऊ दे, तू नको काळजी करूस, तू कशाला काळजी करते, सगळं काही व्यवस्थितच होईल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सायलीच्या मनाची धाकधूक सुरूच असते. सायली खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, सायली अगं कशाला घाबरतेस, नको घाबरूस, खरं सांगायचं तर सगळं काही व्यवस्थितच होणार, तुला घाबरायची गरज नाही सायली. तेव्हा सायली बोलते, पूर्णाजी तुम्ही असं कसं काय बोलू शकता? पूर्णाजी एक गोष्ट लक्षात ठेवा, अर्जुन सर बाहेर गेलेत आणि त्यांच्या जीवाला धोका आहे. काहीही झालं तरी सुद्धा मी त्यांना असं बाहेर जाऊ द्यायला नको होतं. पूर्णाजी माझंच चुकलं. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, गप्प बस. तेवढ्यात मात्र चैतन्याचा फोन आलेला असतो. चैतन्याचा फोन येताच सायली घाबरते आणि म्हणते, चैतन्य भाऊजी, चैतन्य भाऊजी काय झालंय? तुम्ही असं अचानक का फोन केलात? आत्ताच तर तुम्ही गेलात ना? तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, सायली वहिनी, सायली वहिनी तुम्ही लवकरात लवकर या. तेव्हा लगेच सायली बोलते, चैतन्य भाऊजी सांगितलं होतं ना तुम्हाला अर्जुन सरांना कुठेही घेऊन जाऊ नका म्हणून, तरीसुद्धा तुम्ही माझं ऐकलं नाही, तरीसुद्धा तुम्ही स्वतःचं तेच खरं केलं. आता बघितलं शेवटी डोक्यावरून पाणी गेलं. जर का माझ्या नवऱ्याला काही झालं ना तर मात्र मी कोणालाच माफ करणार नाही. तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, सायली वहिनी अहो कशाला काळजी करता, एवढी काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होणार, तू लवकरात लवकर ये, बाकी काही म्हणणं नाही माझं. तेव्हा सायली बोलते, कुठे येऊ ते सांगा, पण अर्जुन सर बरे आहेत ना? तेव्हा मात्र चैतन्य काहीच बोलत नाही आणि चक्क फोनच ठेवून देतो. तेव्हा मात्र सायलीच्या मनाची धाकधूक वाढते. पूर्णाजी आणि सायली दोघीही अर्जुनच्या मागे मागे गेलेले असतात चैतन्यने सांगितलेल्या ठिकाणी. पूर्णाजी सायलीला समजवत असते, सायली नको काळजी करूस, काही होणार नाही, सगळं काही व्यवस्थित असणार. पूर्णाजी एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी चैतन्य भाऊजींनी मला असं का फोन करून बोलावलं? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अगं जरा धीर धरशील का, तुला काळजी करायची गरज नाही, सगळं काही नीटच असणार, तू उगाच मनात काही विचार आणू नकोस.
तेव्हा लगेच सायली बोलते, मनात विचार आणू नकोस, मनात विचार येत आहेत. मला खूप भीती वाटते पूर्णाजी, असं वाटतंय की खूपच भयानक घडणार आहे. तेव्हा पूर्णाजी बोलते, काही भयानक घडणार नाही सायली, तुझा माझ्यावरती विश्वास असेल तर गप्प बस, उगाच नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नकोस. इकडे चैतन्य आणि अर्जुन उभे असतात. त्याच वेळेला मागून कुणीतरी अर्जुनच्या डोक्यात हल्ला करतो. त्यावेळेला मात्र चैतन्यचं लक्षच नसतं. त्यावेळेला चैतन्य मोठ्याने ओरडतो, अर्जुन, कारण अर्जुन रक्तबंबाळ झालेला असतो. तेवढ्यात सायली आणि पूर्णाजी तिथे आलेले असतात. सायली मोठ्याने ओरडते, अर्जुन सर, अर्जुन सर, काय झालं तुम्हाला? अर्जुन सर, कसं काय लागलं तुम्हाला? अर्जुन सर, अहो उठा ना. तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, सायली, सायली, काही नाही, नको त्या गोष्टींची काळजी करू नकोस सायली, सगळं काही नीटच होईल. तेव्हा लगेच सायली बोलते, दिसतंय ना तुम्हाला काय झालंय ते, तरी सुद्धा तुम्ही असं बोलताय, अहो जरा विचार करा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी चैतन्य बोलतो, मला कळतंय सायली तुला किती त्रास होतोय ते, पण सायली प्लीज तू त्रास करून घेऊ नकोस, अगं काही होणार नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, चैतन्य अरे अर्जुन रक्तबंबाळ झालाय, त्याच्या डोक्यातून रक्त येतंय आणि तू म्हणतोस काही होणार नाही. अरे चैतन्य जरा नीट विचार करून बोल रे, असं नको बोलूस. तेव्हा मात्र चैतन्य खूपच चिडलेला असतो. चैतन्य मोठ्याने बोलतो, आता संपलं सर्व, काय करू मी? तेवढ्यात मात्र चैतन्य सायलीला बोलतो, सायली वहिनी थांब, आपण अर्जुनला हॉस्पिटलमध्ये नेऊया. तेव्हा लगेच चैतन्य आणि सायली मिळून अर्जुनला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. अर्जुन रक्तबंबाळ झालेला असतो, पण अर्जुनचा जीव मात्र वाचतो. त्यावेळेला लगेच चैतन्य बोलतो, सायली, सायली खरंच मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच सायली बोलते, मी सांगत होते ना यांच्या जीवाला धोका आहे, काहीतरी आहे असं त्यामुळे यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, पण तुम्ही मात्र माझं कोणीच ऐकलं नाही. बायको आहे मी त्यांची, मला नाही समजणार तर कोणाला समजणार? या गोष्टीचं मला खूपच वाईट वाटतंय. आता काय करू मी मलाच कळत नाही, पण मला लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, त्याशिवाय मला गप्प राहून चालणार नाही. तेव्हा मात्र चैतन्य खूपच चिडलेला असतो आणि तो म्हणतो, हे ज्यांनी कुणी केलं असेल ना त्याला मी धडा शिकवणारच. तेव्हा लगेच सायली बोलते, त्याचे तर दिवस भरलेत, त्याला माहिती नाही त्यांनी कुणाशी पंगा घेतलाय ते. सायलीच्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न केला काय त्यांनी, त्याची तर आता वाट लागलीच.
तुम्ही बघा आता त्याची कशी वाट लागते ती. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्जुन बोलतो, सायली, सायली. तेव्हा अर्जुन शुद्धीवरती आलेला असतो. त्यावेळेला लगेच सायली म्हणते, अर्जुन सर, तुम्ही काही बोलू नका. अर्जुन सर, बघितलेत काय झाले परिणाम ते? म्हणून मी तुम्हाला सांगत होते अर्जुन सर, जरा नीट वागा, पण नाही, तुम्हाला तर स्वतःचं तेच खरं करायचं आहे. घेतलात ना स्वतःच्या पायावर धोंडा पाडून. एक गोष्ट लक्षात ठेवा अर्जुन सर, कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्हाला स्वतःहून स्वतःसाठी जगायचं आहे आता, कारण तुम्हाला माझा विचार करावा लागेल. तेव्हा अर्जुन बोलतो, सॉरी सायली, खरंच सॉरी, प्लीज मला एक संधी देशील का? सायली, असा विचारसुद्धा करू नकोस, मी खरंच चुकलो. तेव्हा सायली म्हणते, तुम्हाला आता पटतं हे? अर्जुन सर, मी तुम्हाला एवढं सांगत होते पण तुमचा माझ्यावरती विश्वास नाही. अर्जुन सर, का स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेताय? तुमची सायली तुमच्या बाबतीत चुकीचा निर्णय घेईल का? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन चुकला तुझं. अर्जुन, तू सायलीला खोटं बोलून निघायला नको होतंस. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, चुकलं माझं, खरंच चुकलं. मी आता तुमच्याशिवाय कोणाचं काही ऐकणार नाही मिसेस सायली, मला माफ करा. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर, तुम्ही माझी माफी मागावी म्हणून मी हे सर्व नाही बोलत. अर्जुन सर, तुम्हाला का समजत नाहीये? अर्जुन सर, मी तुमच्या काळजीपोटी बोलते. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली, मला समजतंय. मिसेस सायली, खरंच thank you, तुम्ही माझी एवढी काळजी करताय. पण खरंच मला वाटलं नव्हतं मिसेस सायली, माझ्या बाबतीत हे असं घडणार आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, मला सुद्धा वाटलं होतं का, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होतो ना. तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, सायली, खरं तर माझंच चुकलं, मी अर्जुनला असं बाहेर काढायला नको होतं. त्यावेळेला सायली बोलते, आता होत्याचं नव्हतं होणार. अर्जुन सुभेदारची बायको दाखवणार त्या महिपतला त्याची लायकी. माझ्या नवऱ्यावरती हल्ला करण्याचे परिणाम काय होतात हे महिपत आता भोगेल. एक स्त्री आपल्या नवऱ्यासाठी कोणकोणत्या थराला जाऊ शकते हे त्याला मी आत्ता दाखवून देईन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली महिपतला धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.